नमस्कार, मी मनाली काव्यतरंगच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सुधीर मोघेंची एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे पक्ष्यांचे ठसे. काही वाटा आयुष्यात उगीच का येतात, चार घटका सोबत करून कुठे निघून जातात. एक वाट येते मिरवीत चिमणे पाऊल ठसे, शंख शिंपल्यांनी भरून वाहतात कोवळ्या ओंजळी पसे. शिंपल्यांवरचे रंग तेव्हा किती गडद असतात, वाळूमधली घरटी देखील अजिंक्य अभेद्य असतात. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते. बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते, कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो, रक्तावसूंच्या नात्यांचा तिथेच अर्थ कळतो. पण अतूट वाटणारे बंध नकळत सैल होतात, विस्मृतीच्या धुक्यामध्ये हरवतात, अंधुक होतात. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते, मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुकी होते, एका वेड्या निश्वासाचे ही तिथे गीत होते. तिथे असे क्षण भेटतात, खरे नसून खरे भासतात, खोटे नसून खोटे ठरतात. तिथे असे क्षण भेटतात, खरे नसून खरे भासतात, खोटे नसून खोटे ठरतात. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. एक खोल घाव ठेवून नामा निराळे होते, नामा निराळे होते. कविता होती पक्ष्यांचे ठसे, लिहिली आहे सुधीर मोघे यांनी. सुधीर मोघे यांच्या अजूनही काही कविता आपल्या चॅनलवर आहेत. कविता जी खरं तर त्या ओळींच्या जर का आपण अर्थ बघितला तर त्या अर्थापलीकडे सुद्धा एक वेगळा अर्थ सुचवणारी अशी कविता. आज रविवार आहे, तुम्ही मजा करत असाल तर मजा करत राहा. येणाऱ्या आठवड्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.